ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
माजी ऊर्जा राज्यमंत्री यांच्या माध्यमातून राहुरी तालुका तसेच पाथर्डी तालुका या ठिकाणी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत आरडगाव, वांबोरी, बाबुळगाव तसेच पाथर्डी तालुक्यात शिरापूर या चार ठिकाणी या सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिवसा विद्युत पुरवठा व्हावा ह्या हेतूने दादांनी ही योजना तालुक्यामध्ये आणली. आज मितीला बाबुळगाव येथील सबस्टेशन कार्यान्वित झालेले आहे. त्या ठिकाणीचे शेतकरी मोठ्या प्रमाणात दिवसा लाईटचा लाभ घेत आहेत आणि निश्चितपणे त्यांना या योजनेचा खूप मोठा फायदा झालेला आहे. तसेच वांबोरी येथील सुद्धा दोन मेगावॅट क्षमतेचा जो काही प्रोजेक्ट होता तो पण अनेक दिवस त्याचं काम पूर्ण होऊन सुद्धा जाणून बुजून राजकीय हेतूने तो बऱ्याच दिवस बंद ठेवला. उद्घाटनाअभावी म्हणा किंवा राजकीय श्रेयासाठी म्हणा, त्या हेतूने त्यांनी तो बंद ठेवला आणि पर्यायाने सहा महिने शेतकऱ्यांना त्याची चालू होण्याची वाट पाहावी लागली. ज्यावेळेस प्राजक्तदादा तनपुरे यांनी वांबोरीला आंदोलन के एस बी पंपाजवळ कारखान्याजवळ आंदोलनाचा इशारा दिला, लगेचच त्या दिवशी संध्याकाळी तो प्रकल्प कार्यान्वित करण्यात आला. त्या माध्यमातून वांबोरीतील जवळपास हजारो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिवसा विद्युत पुरवठा सुरळीत होत आहे. त्याच धर्तीवर दुसरा एक प्रोजेक्ट आरडगाव येथे सुद्धा चार मेगावॅट क्षमतेचा आहे. फार मोठा, सगळ्यात मोठा जो प्रकल्प आपण म्हणू सौर कृषी वाहिनी अंतर्गत जो येतो तो आरडगावचा आहे. आणि जर कदाचित तो पूर्ण होऊन सुद्धा जाणून बुजून उद्घाटनाच्या श्रेयासाठी म्हणा किंवा कशासाठी जाणून बुजून जर बंद ठेवत असेल तर त्यामुळे शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या शेतकऱ्याच्या जीवनाशी हे सरकार निश्चितपणे खेळतंय असं आम्हाला या ठिकाणी निदर्शनास येत आहे.
श्रेयवादास जर ज्यांनी कामं केले कदाचित तुम्ही चालू करा, आम्हाला श्रेय नको, जनतेला माहिती आहे कुणी हा प्रकल्प केलेला आहे, प्राजक्त दादाला श्रेय नको, पण शेतकऱ्याची कुचंबना त्या माध्यमातून तुम्ही करू नका. इतका मोठा प्रकल्प तयार होऊन सुद्धा जर तो कार्यान्वित करीत नाही फक्त, तर जाणून बुजून या ठिकाणी शेतकऱ्याची जाणून बुजून कुचंबना हे सरकार करीत आहे असं आमच्या निदर्शनास येत आहे. आज आपण बघतोय राहुरी तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात बिबट्याचा संचार आहे. शेतकऱ्यांना आज तीव्र उन्हाळ्याला सामोरं जावं लागत आहे, पिकांना रात्री अपरात्री पाणी द्या द्यायला लागतंय आणि अशा परिस्थितीमध्ये हिंस्र प्राणी असेल, बिबट्या असेल, रानडुकरं असतील किंवा सर्पदंश असेल, असे प्रकार रात्री पाणी दिल्यामुळं त्या ठिकाणी घडतात आणि शेतकऱ्यांना आपले प्राण गमावे लागतात. म्हणून या शेतकऱ्यांनी सरकारला जागा आणण्यासाठी हा जर प्रकल्प त्यांनी एक येत्या एक दोन दिवसात कार्यान्वित केला नाही तर दिनांक सतरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आरगडा येथे दादांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही फार मोठ्या प्रमाणात तीव्र असं आंदोलन करणार आहे आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी या सरकारची आहे. जर शेतकऱ्यांच्या भावनेचा उद्रेक झाला आणि काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडला तर निश्चितपणे हे सरकार जबाबदार राहील अशी मी तालुका अध्यक्ष या नात्याने आपणासमोर माध्यमांसमोर ही बाईट देत आहे.
आरडगाव येथे अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे प्राजक्तदादाच्या माध्यमातून सुमारे वीस एकरावरती आरडगाव ग्रामपंचायतीने जागा दिल्यानंतर बावीस कोटी रुपये खर्च करून मुख्यमंत्री सौर कृषी योजनेअंतर्गत चार मेगावॅटचा हा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातला सर्वात मोठा प्रोजेक्ट हा प्राजक्तदादांच्या माध्यमातून पूर्ण झाला. आज हा शंभर टक्के पूर्ण झालेला आहे. आम्ही स्थानिक प्रतिनिधी, गावकरी, सगळे ग्रामस्थ, शेतकरी ज्यावेळेस आम्ही संबंधित अधिकारी आणि त्या विभागाचे ज्या कर्मचाऱ्यांबरोबर चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं आहे की शंभर टक्के हा प्रोजेक्ट पूर्ण झालेला आहे, फक्त एक इन्स्पेक्शन कॉल याच्यासाठी ते राहिलेलं आहे. आता अध्यक्ष बोलले तसे त्याच्यावर काय श्रेयवादमुळे थांबलंय की कशामुळे थांबलंय याचा फार गंभीरतेने विचार प्रशासनाने करावा. कारण जवळपास वांबोरीसारख्या प्रकल्पामध्ये छप्पन ट्रान्सफॉर्मर जर एका प्लांटवर चालत असतील तर आरडगावचा हा डबल कॅपॅसिटीचा प्लांट आहे, सुमारे एकशे वीस ट्रान्सफॉर्मर त्याच्यावर चालणार आहे. आरडगाव, मानोरी, वळण, मांजरी, केंद्र खुर्द, केंद्र बुद्रुक, चणकापूर, पिंपरी, चांदवाडी, शिलेगाव ह्या पंचक्रोशीला साधारणतः सतराशे ते अठराशे विद्युत पंपांना त्याचा पुरवठा होणार आहे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणावरती खर्च करून जर शासन या शेतकऱ्यांच्या जीवाशी जर खेळत असेल, काल परवा जे वडनेरला घटना घडली ही वीज पुरवठा किंवा वीज त्या शेती शेतीचं वीज पंप चालू करण्यासाठी ज्यावेळेस शेतकरी जात होता त्यावेळेस त्याला बिबट्याने हल्ला केला. आजही फार संचार मोठ्या प्रमाणात आमच्या नदीकाठी आहे. त्या नदीकाठच्या शेतकऱ्यांचा विचार करून प्रशासनाने त्याच्यात फार गंभीरतेने दखल घेऊन येत्या दोन दिवसात तो प्रकल्प कार्यान्वित करावा. का तो अधिकाऱ्याच्या एका चुकीमुळे तो प्रकल्प बंद आहे. आम्ही म्हणणार नाही की राजकीय प्रकरण आहे म्हणून, कारण हा सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची आहे. जर दोन दिवसामध्ये जर हा प्रकल्प चालू झाला नाही तर प्राजक्तदादांच्या माध्यमातून आम्ही आरडगावमध्ये राहुरी नेवासा रोडवरती फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं तीव्र आंदोलन आम्ही सकाळी साडेआठ वाजता पुकारलेलं आहे, पुकारणार आहोत जर दोन दिवसात चालू झाला नाही तर. आणि त्याच्यामध्ये जर काही शेतकऱ्यांचा उद्रेक आणि अनुचित प्रकार जर घडला तरी शंभर टक्के सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील, अशी मी आरडगाव आणि पंचक्रोशी शेतकऱ्यांच्या वतीने आपल्या माध्यमातून मी एक जाहीर निवेदन व्यक्त करत आहे.